मी पंजाब पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो आज आहे सात जून सात आठ नऊ दहा दररोज पाऊस वाढत वाढत जाणार आहे पण बारा जून ते वीस जून हेवटे हेवी रेन इन महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्रात सगळीकडं मुसळधार पाऊस पडणार आहे बारा तेवीस म्हणून सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं शेतीचे काम आठवण घ्या आज आणखीन दोन तीन दिवस देखील आहे पण आज देखील राज्यात भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर बारा जेवीसचा पाऊस पडणार आहे सगळ्यात जास्त पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळीकडेच पडणार आहे पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की म्हणजे आज सात जूनपासूनच राज्यात मी म्हटलं होतं ना सहा जूनपर्यंत तुम्ही मी कामा आटपा सात जूनपासून म्हणजे आजपासून बघा दुपारी तीनच्या नंतर राज्यात ठिकठिकाणी थीक पाऊस सुरू होणार आहे काल देखील खूप ठिकाणी पाऊस झाला नाशिककडे झाला पुण्याकडे झाला दोंडकडे झाला आज देखील पहाटा सोलापूरकडे खूप झाला असाच पाऊस काय होणार दररोज वाढत वाढत जाणार आहे पण बारा ते वीसचा मात्र राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा ज्यांचे कोणाचे आणखीन थोडे कामं राहिलेलं असेल तुम्ही अकरा जूनपर्यंत अकरा बारापर्यंत कामं आटकून घ्या म्हणून हे अंदाज सगळ्यांनी लक्षात येतात आणि ज्यांच्या शेतामध्ये पेरणीसाठी ओला असं तर तुम्ही बारा तारखेपर्यंत पेरू शकता सोयाबीन जर पेरली तर तुम्हाला सांगतो सोयाबीन पेल्याच्या एक दिवस सोयाबीनला शांत झोप पाहिजे म्हणजे पेल्याच्यानंतर त्या दिवशी शांत झोपमध्ये कशी की त्या दिवशी पाऊस यायला नाही पाहिजे पाऊस जर पडला तर ती थापून जाते म्हणून एक म मा, एक माहीत असं सांगितलं पण राज्यात मात्र तुम्हाला सांगतो की बारा ते वीसच्या दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे पण आज सात जूनपासून राज्यात भाग बदलत बदलत पाऊस सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो हे बीड जिल्ह्यातलं आरणगावचं येथे साठवण तलाव आहे ऐंशी टक्के भरला आहे आणि आता ह्या बारा ते वीसमध्ये मात्र शंभर टक्के भरून जाणार आहे आणि यावर्षी बीड जिल्ह्यामध्ये जिथे जिथे छोटे छोटे तलाव आहे सगळे भरून खडे देखील फुटणार आहे सगळ्या विडमधून वरून पाणी वाहणार आहे म्हणून हे बीडवाले बीड जिल्ह्यासाठी आनंदाची बातमी कारण की ज्या ज्या वर्षी मान्सून पुरेकून येतो ना त्या वर्षी सगळ्यात जास्त पाऊस बीड जिल्हा नगर जिल्हा धाराशिव लातूर त्याच्यानंतर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर या भागात जास्त पाऊस पडतो आणि यावर्षी देखील पुरेकूनच मान्सून असल्यामुळं यावर्षी बीड जिल्ह्यात खूप पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो अचानक वातावरण बदल झाला लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद नमस्कार माझ्या नावानं तुम्हाला एक सांगतो कि इन्स्टाच्या जवळपासनं पंधरावीस नावानं माझ्या नावानं चॅनल चालतं आणि त्याच्यानंतर युट्यूब जवळपास शंभर दीडशे यूट्यूब चालतात बघा पण तुम्हाला सांगतो मी त्यांच्या कॉपीराईट जर टाकली असते तर त्यांचे बंद पडते पण काय होईल तुम्हाला एक माहीत असं मग सांगालो की काय होतं माझ्यामुळे त्यांना रोजगार मिळायला काय काही जणाला एक एक लाख रुपयेपर्यंत यूट्यूबमधून भेटतात म्हणून तुम्हाला सांगतं काही जण चूक टाकतात पण माझं जे चॅनल आहे मी त्याला काय करत असतं दरोजो दरोज अंदाज देत असतो म्हणून मी कधी कोणावर स्ट्राईक देखील टाकत नाही हे तुम्हाला एक माहीत असेल माझं जे चॅनल आहे ते इन्स्टाचं चॅनल आहे त्या इन्स्टाचं अंदाज आणि त्या यूट्यूबचा अंदाज ते एकच असतंय आणि काय झालं माझ्या नावाजवळपास शंभर दीडशे दोनशे यूट्यूबचे म्हणजे चॅनल चालते आहेत पण त्यांना देखील महिन्याला पन्नास हजार शं एक लाख कोणाकोणाला इतका फायदा होतो चला आपल्यामुळं जर आपण अंदाज दिल्यामुळे हिडूमुळे त्यांना फायदा होत असं तर मी ते चांगली गोष्ट आहे म्हणून मी कोणाला म्हणजे स्ट्राईक देत नाही काय नाही पण त्याच्यात काय करतात काही जण थोडे जुने हिडिओ टाकतात म्हणून माझी त्यांना विनंती आहे की माझे जुने हिडिओ टाकत जाऊ नका तुम्ही उलट मी तुमच्यासाठी कधी स्ट्राईक सुद्धा देत नाही काहीच देत नाही म्हणून माझी ही तुम्हाला विनंती धन्यवाद माझं चॅनल आहे ते पंजाब डकना ऑरेन त्याच्या काळे शर्टचा फोटो ते चॅनल आहे ओरिजिनल आणि इन्स्टाचं जे चॅनल आहे त्याच्यात पंजाब डक नॉन स्टॉप पी ए एन जे ए बीन टी ए चौपंचे चाळीसशे एकोणतीस माझ्या गाडीचा नंबर आहे त्या चॅनलवर आहे असे